आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकावन्न रोजी एका विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांच्या मेळाव्यात बोलताना बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, सरकारचे परराष्ट्र धोरण भारताला बळकट करण्यात अपयशी ठरले आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला कायमस्वरूपी सदस्यत्व का मिळू शकत नाही? पंतप्रधानांनी त्यासाठी प्रयत्न का केले नाहीत? पुढे अत्यंत उद्वेगाने ते असेही म्हणाले की, भारताने आता संसदीय लोकशाही किंवा कम्युनिस्ट हुकुमशाहीचा मार्ग यांच्यापैकी एकही निवड करून एखाद्याचे अंतिम निष्कर्षापर्यंत यावे. सुरक्षा परिषदेमध्ये कायमस्वरूपी जागा मिळवण्याचा प्रयत्न न केल्याबद्दल त्यांनी सरकारला धारेवर धरले. तेव्हा सत्तेच्या संतुलनावरील त्यांचे अचूक भाष्य आजही देशाच्या सत्ताकारणास दीपस्तंभासारखे दिशादर्शक ठरत आहे. तिबेट धोरण आणि पंचशीलचे उच्चाटन याबाबतीत बाबासाहेब चीनशी संमत नव्हते. ते म्हणाले होते, जर पंचशीलवर माओचा थोडासाही विश्वास असेल तर तो आपल्याच देशात बुद्धांशी नक्कीच वेगळ्या पद्धतीने वागेल. बाबासाहेबांनी आशिया आणि त्यापलीकडे लोकशाही संघाची इच्छा वारंवार व्यक्त केलेली आढळून येते. ते म्हणाले होते, तुम्हाला संसदीय सरकार हवे आहे का? जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही संसदीय सरकार असल्याशीच मैत्री केली पाहिजे. आपणास हे नको असेल तर आपण उद्याच रशिया आणि चीनशी हातमिळवणी करू. त्यांनी आशियाई खंडातील वैचारिक आणि राजकीय परिस्थिती अचूकपणे हेरली होती आणि म्हणून स्वातंत्र्यावर विश्वास ठेवणाऱ्या स्वतंत्र राष्ट्रांशी जुळवून घेण्याचा सरकारला सल्ला दिला होता. यावरून बाबासाहेबांचे परराष्ट्र धोरणाबद्दलचे सखोल चिंतन दिसून येते. चीनसोबतचे नेहरूंना अभिप्रेत असलेले सहअस्तित्व बाबासाहेबांना अजिबात मान्य नव्हते. संसदीय राज्यसभा सदस्य असताना सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे चोपन्न रोजी केलेल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की, साम्यवाद आणि मुक्ती लोकशाही एकत्र काम करू शकतात का? ते एकत्र राहू शकतात का? त्यांच्यात संघर्ष होणार नाही का? अशी आशा करणे शक्य आहे का? सिद्धांत काही असो, मला हे पूर्णपणे मूर्खपणाचे वाटते, कारण साम्यवाद हा जंगलात पेटलेल्या वणव्यासारखा आहे. तो जळत राहतो आणि त्याच्या मार्गात येणारी प्रत्येक गोष्ट बेचिराख करतो. चीनवर फार विश्वास ठेवू नका. तो नीतिमत्ता असलेला देश असून तो केव्हाही डंख मारू शकतो. हेच बाबासाहेबांनी तेव्हा स्पष्टपणे भारतातील सत्ताधाऱ्यांना सांगितले होते. ते आजही किती आदर्शवत विचार आहे ते भारत चीन सीमेवर घडलेल्या घटनेवरून स्पष्ट झालेले आहे. बाबासाहेबांना वास्तववादी राजकारण आणि राष्ट्रीय हिताशी जोडलेली ठोस कृती यावर विश्वास होता. नेहरूंच्या परराष्ट्र धोरणावर टीका करताना ते म्हणाले होते की, आपल्या देशाचे प्रश्न सोडवणे नव्हे तर इतर देशाचे प्रश्न सोडवणे हे आपल्या परराष्ट्र धोरणाचे प्रमुख तत्व आहे. गोव्याच्या प्रश्नाकडे अधिक मजबूत दृष्टिकोन बाळगण्याची गरज व्यक्त करत असताना सरकारच्या छोट्या पोलीस कारवाईने सुद्धा गोव्याचा ताबा मिळवता येऊ शकतो असे बाबासाहेबांना वाटत होते. ते स्पष्ट व व्यावहारिक दृष्टिकोन असणारे व्यक्तिमत्व होते. त्यांचा मूलभूत दृष्टिकोन हा देशातील विविध क्षेत्रातील समस्या सोडवण्यासाठी परराष्ट्र धोरण बनवण्यावर आधारित होता. त्यांना असे वाटत होते की परराष्ट्र धोरणाने देशातील धोरणात्मक आणि विकासाचे पर्याय अधिक विस्तारले जाऊ शकतात.
आणि त्यानेच भारत अधिक मजबूत होऊ शकतो. साम्यवादाच्या प्रचाराचा धोका लक्षात घेता त्यांना असे वाटत होते की जगातील लोकशाही देशांनी एकमेकांच्या संपर्कात असणे काळाची गरज असून त्यांनी लोकशाही देशांच्या संघटनेची कल्पनाही मांडली होती. भारताने स्वतःला स्वतंत्र राष्ट्राशी जोडले पाहिजे अशी त्यांची इच्छा होती. बाबासाहेबांना असे वाटत होते की लोकशाहीच्या नैसर्गिक आत्मीयतेवर आधारित भारत अमेरिका संबंधामुळे भारताला विविध क्षेत्रात परदेशी मदत मिळू शकेल आणि त्यामुळे राष्ट्रीय ओझे कमी होईल. त्यांनी सरकारला आवाहन केले होते की त्यांनी नॉन अलाइनमेंटपासून दूरच राहावे आणि अमेरिकेसारख्या लोकशाही सरकारशी हातमिळवणी करावी. बाबासाहेबांनी एका सामर्थ्यवान भारताची कल्पना केली होती ज्यामुळे आपली आर्थिक ताकद विकसित करण्यावर आणि अन्य लोकशाहीसमवेत राजकीय युतीचा फायदा उठण्याच्या आधारावर जागतिक स्थान मिळू शकेल. बाबासाहेबांनी एका नव्या स्वतंत्र देशाच्या सुरुवातीच्या उभारणीत आणि आमच्या राज्यघटनेच्या रचनेत कठोर मेहनत घेतली होती. जर त्यांची शक्ती नव्या प्रजासत्ताकाच्या परराष्ट्र धोरणाची आखणी करण्याकडे वळली गेली असती तर त्याचे काही वेगळेच परिणाम जगाला दिसले असते. हे सत्य आहे की भारताच्या स्वातंत्र्याच्या वेळी सर्व राष्ट्रे भारताचे मित्र होते. आज परिस्थिती अगदी उलट आहे. भारताला कोणतेही मित्र नाहीत. सर्व राष्ट्रे भारताचे प्रत्यक्षात शत्रू नसले तरी प्रतिस्पर्धा मात्र आहे. परिस्थितीत झालेला हा भयंकर बदल काँग्रेस सरकारच्या व त्यानंतर सत्तेत आलेल्या भारतीय जनता पक्षाच्या परराष्ट्र धोरणाचा परिणाम आहे. काश्मीरविषयी संयुक्त राष्ट्र संघटनेत कम्युनिस्ट चीनच्या प्रवेशाबाबत आणि कोरियन युद्धाच्या संदर्भात भारताच्या धोरणामुळे गेल्या काही दिवसात परराष्ट्रात भारताच्या संदर्भात झालेला हा बदल आहे. एक वेळ अशी होती की चीनला कायमस्वरूपी संयुक्त राष्ट्र संघटनेत प्रवेश घेण्यासाठी भारताने पुढाकार घेतला होता. चीन स्वतःची लढाई लढण्यास सक्षम असताना भारताने चीनची लढाई कशासाठी लढावी? भारताने कम्युनिस्ट चीनच्या फायद्यासाठी आपले प्रयत्न पणाला लावले. त्यामुळे काही काळ भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान वैरत्वाची भावना निर्माण झाली होती. या कृतीचा आज अत्यंत पश्चाताप होत असला तरी वेळ निघून गेलेली असल्यामुळे त्याला काही आता अर्थ नाही. त्यामुळे चीनशी वैर जरी परवडणारे नसले तरी मैत्रीची अपेक्षा ठेवणे किती धोकादायक आहे हे आपण वारंवार अनुभवले आहेच.